त्यामुळे मी दलित समाजाला माझं आव्हान आहे, यावेळेला सुनेत्रा पवार ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. त्यांना आपल्याला निवडून आणण्यासाठी जे आपले आंबेडकरी मतदार आहेत, दलित मतदार आहेत, बौद्ध मतदार आहेत, त्यांनी कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता त्यांनी सुनेत्रा पवार यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे, दंड थोपटून आपण उभं राहायचं आहे आणि सुनेत्रा पवार या प्रचंड मताने निवडून येतील असा विश्वास व्यक्त करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे की महाराष्ट्रामध्ये आहे महायुतीचं बळ, महाराष्ट्रात आहे महायुतीचं बळ. ajitdadaंची काढू नका विनाकारण कुणी कळ, एवढं आपलं बळ आहे. त्यामुळे ajitdada जे आहेत ते ajitdadaंचं काढू नका कुणी कळ आणि सुनेत्रा पवार यांनाच baramtiचं मिळणार आहे विजयाचं फळ. त्यामुळे.
माग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा, सरकार पुन्हा आणायचं.